भाग, तू भाग, तू भाग जा.
संध्या पकड, भाग, पकडून ठेव
मैं कहता हूँ तू भाग, भाग अर्जुन, अर्जुन मैं कहता हूँ भाग.
नमस्कार मंडळी, जय एकविरा. vishal Bhoir YouTube चॅनलला तुमचा पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आम्ही चाललेलो आहे तारफुला भराला. तर पोरा येतात, बघू जाऊ त्यावेळी आल्यावर. फोन बी आलेला आहे. तर मस्त हे पारणारा कुठं आला आता तारफुला पारणारा मेन चरणार यो. हे दोघं जण यो भाई, यो डेंजर आहे यो भाई, योच मेन आमचा. चला गाईच, आता जातो आम्ही माडाजवळ. तिकडं शेतान आहे बरेच लांब आहे इच्छा. जातो माडानो पारणार तर चरणार तर मारावं यो. चरशील ना?
हा चरीन ना.
वन साईड हा का?
हा,
हा चला मग भेटू आता माडावर गेल्यावर. गाय बघा गाईच, मयूर भोईरची. हो इकडे डेंजर असतं ना ग. हे बघा. पोचलेलो आहे आता माडा खाली. हे बघा, हे दोरबान दोरबान यो चढणार आहे मारावा आता. हा बऱ्याच पेंडी आहे, 4-5 पेंडी आहे. मजा येईल आता. तो मारावा बघा, एक जण चढला का त्या मारावा बघा. तो बघ डावाल तर बघा जा. बोलतो मला बी एक दोन ठेव. हो बा कसा चढत यो भाई. बोलतो मी बी चढलो असतो.
जाऊन दे.
जाऊन दे बोलतो, वय झाली. मी बी चढलो असतो, पण मना कसं जमा नाही. बघा माडाला पायरी नाही तरी घसत घसत चढत. डेअरिंग लागते, डेअरिंग चराला. चरला पोरा कसा माराव चरले. आली पॅन्ट घालता.
मोठी वाली ना.
बघ कशी, या बघ कस. ही काही यो तर डायरेक्ट बसले. बघ, फुल तारफुला भरल्यान. यो बसले, मग मी बी जरा बसता पाताल पाताल. जरा बरा वाटतंय असं बसल्यावर. चला गाईज, आता आम्ही तारफुला जमा करतो, नाही तर मग खायला भेटणार नाही. ही बघ कशी पेंड.
चाललो घरा घेऊन.
हे? या बाईने तर लगेच जोड घेतले. तर बघ कशी टेक्निक आहे याच्यावर. कसा पोरील बघा का आता. काय जोड घेतली ना रे, लगेच चालू. चला गाईज, पहिले जमा करतो, नाही तर मग हे देणार ना, नंतर वाटा देणार ना माझा. बघ, फुल वजन आहे का? जा उचले ना, जाम वजन आहे. एवढं लवकर डेंजर आहे बघ. परतान तरी अंत भाई, डेंजर का माझा डेंजर चढतं, बिना पायऱ्यांवर बी चढतं. आणि फोरले, बघू आता कसं खाऊ. आवरे तारपुला तर जमा केल्या ना आता. हे बघा, यो बघ, यो बघ कसा कपऱ्यां भरून नंतर. यो तर डेंजर आहे का, योच मेन आहे. विषय ना व्हायचा. आणि फोरले, बघू आता खाऊ जरा, देतं का बघू आपल्याला. देल ना. हो बघ कसा परफेक्ट गोला करता यो. यालाच बोलता ना. अरे कसा करला. कौलन भारी लागतं पाणी बी हो बघ. मेन तर यो पाडणारा, वरतो यो चढलेला. कसं मस्त ना टेक्निक आले जा. अरे आम्ही त्या दिवशी घेतलेले ना, 200 रुपये डझन संध्या, 200 रुपये डझन आहे. नाही तर आम्ही फुकाट खाता. यो बघा कसा. हे बोलता आम्हाला बी खायचा कोयतान.
एक स्नॅप कर ना तुझ्या.
हो बघ. कसा काम ना. लेला यो दुसरं मारा यो चरलेला का बाई, ताडी विकता का? बेकार मनुष्य बोलतो.
मी खाली यशलाच देणार माझा.
काय?
गोला रे ते.
गोला, हा.
एक साइड देणार.
हा.
माझ्याकडे आहे ना.
कोयता.
याला आऊत म्हणतात.
हा.
मी फक्त यशलाच देणार माझा.
फोड ना तू, त्याच्याशी छान फोडतो.
नाही, मी डायरेक्ट देणार. घे.
बघ कसा कसा गोला करले बघ आईनी.
नाही रे.
सगळी तारपुला इथंच खाऊ आता, सगळी खाऊ.
आपण बघू शकता.
फोड ना तू भाई, आम्ही डेंजर आवा का? डेंजर डेंजर आहो. तेव्हा त्यावेळी तिकडे पोरी घेतल्यान कोयतं बी तीन तीन आणल्यान, याने तर आऊतच आणले डायरेक्ट.
यश आता काहीच राहिलं नाही करायला. आला रुपया नाही.
राहुल भाई आलेला आहे आता, बादल बैलाचे मालक.
नवीन खरेदी करणार आहेत.
नवीन खरेदी लवकरच.
लवकरच येणार, लवकरच.
कुठून? मशाचे काय?
नाही नाही, म्हशाचे नाही, मालवण मालवण.
जे हे बघ स्पेशल बोलवला, काढून देईल तुला गोला.
तो काढून देतो हा. त्याचा गोळा लय.
गाईच आवरी तारपुला आता खाल्ली आम्ही, आता आवरं जण होतं. आता बघू आता कवरी कापतान. इकडून अजून जण आलं. हे बघ कवरी जण रात जण येतात, येऊन दे, खाऊन दे पोरां पोर.
म्हणजे बघ. दोन तीन काढून ठेव पोरांपोरा शेलतान.
हात
तो हिला ते दोन काढून ठेव घराने याला.
ती भांडणा
मजाक मस्ती मध्ये फटका लागेल कुठं.
काय भांडणाल ती, भांडणाल ती.
त्याच्या वंशाचा दिवा लावायचं आहे ना अजून.
चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. अख्खी तारपुला इथंच खाली. भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चॅनलला सबस्क्राईब करा.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।